नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 38 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम मी सिम्युलेशन ओपन केले. पहिल्या प्रश्नावर आपण जातोय. तुम्ही इमेजला विविध इफेक्ट्स अप्लाय करू शकता, ती सुधारणा करू शकता. म्हणून लॅपटॉपवर काम करणाऱ्या महिलेच्या निवडलेल्या इमेजला सिम्पल फ्रेम अप्लाय करायचं आहे. म्हणून फॉर्मॅटला जायचं आहे आपल्याला. सिम्पल फ्रेम 1 नंबरची या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, त्याच्यावरती टॅप करायचं. दुसऱ्या प्रश्नावर आपण जातोय. चित्र स्वरूपात माहिती सांगण्यासाठी आयकॉन्स अतिशय उपयुक्त असतात. त्यासाठी कॉन्टॅक्ट नंबरसाठी मोबाईलचा आयकॉन इन्सर्ट करायचा आहे. त्याचा ग्राफिक व्हाईट बॅकग्राऊंड करायचा आहे. पहिले इन्सर्टला जायचं आहे आपल्याला, नंतर आयकॉनला टॅप करायचं आहे, आयकॉन सर्च करायचा आहे, मोबाईलचा आयकॉन घ्यायचा आहे, इन्सर्ट बटनावर टॅप करायचं आहे. परत ग्राफिक फील्डला जायचं आहे आणि व्हाईट बॅकग्राऊंड पहिल्या नंबरचा अप्लाय करायचा आहे. एंड केलं आहे आपण. गाईड do it your सेल्फला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतो. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये झूम इन साईजचा 66 सेट करण्यासाठी व्ह्यू टॅब आणि झूम ग्रुपला जायचे, म्हणून स्टार्ट एक्झाम बटनावर आपण टॅप करतोय. पहिले व्ह्यूला टॅप करायचं आपल्याला, नंतर झूमला टॅप करायचं आहे. 66% झूम आपल्याला निवडायचं आहे. ओके बटनावरती टॅप करायचं आहे, सबमिट करायचं आहे. व्ह्यूला जातोय आपण, झूमला टॅप करतोय, 66 आपल्याला निवडायचं आहे, ओके बटनावर टॅप करायचं आहे, सबमिट करायचं आहे. काही प्रश्न अगदी व्यवस्थित सोडून रॉंग ते दाखवत आहे. अगदी ॲक्युरेट स्टेप आपल्याला घ्यायची. झूमला टॅप करायचं आहे, ओके बटनावरती टॅप करायचं आहे, नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर 2, दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये बॅकग्राऊंड फॉर्मॅट करण्यासाठी डिझाईन टॅबवर जायचं आहे, व्हेरियंट ग्रुपमधील एरोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टेप समजून घ्यायचे आहे. स्टार्ट बटनावरती मी टॅप करतोय. पहिलं आपल्याला काय करायचं आहे, डिझाईन टॅबवर जायचं आहे, नंतर व्हेरियंटच्या ॲरोवरती मोर ॲरोवर क्लिक करायचं आहे, बॅकग्राऊंडच्या स्टाईलवरती जायचं आहे, फॉर्मॅट बॅकग्राऊंडवरती आपल्याला टॅप करायचं आहे. नेक्स्ट पिक्चर ऑर टेक्चर्स फीलवरती आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. पिक्चर ऑर टेक्चर्स फीलला टॅप करायचं आहे. पिक्चर ऑर टेक्चर्स फीलला टॅप केल्याच्या नंतर स्क्रोल करायचं थोडंसं, ह्या टेक्चर्सवरती यायचं आहे आणि यामध्ये वॉटर ड्रॉपलेट्स नावाचा जो वॉटर दिसतोय तुम्हाला त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. एकदा रिपीट आपण याला घेऊ. एक दोन वेळेस व्यवस्थित सोडवल्याच्या नंतर हा प्रश्न अगदी बरोबर येतोय.
परत आपल्याला डिझाईन टॅबवरती जायचं आहे. नेक्स्ट व्हेरियंटला टॅप करायचं आहे, बॅकग्राऊंड स्टाईलवरती जायचं आहे, फॉर्मॅट बॅकग्राऊंडला टॅप करायचं आहे, टेक्स्चर्स इफेक्टवरती जायचं आहे तुम्हाला आणि नेक्स्ट वॉटर ड्रॉपलेट्सवरती टॅप करायचं आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. एकदा परत कॅन्सल करून आपण रिपीट याला घेतोय. स्टेप त्याच फॉलो आपल्याला करायचं आहे, यासाठी कुठल्या प्रकारच्या स्टेप आपल्याला बदलायचे नाही आहे. डिझाईन टॅबवर जायचं आपल्याला, व्हेरियंटला टॅप करायचं आहे, बॅकग्राऊंड स्टाईलवरती यायचं आहे आपल्याला, फॉर्मॅट बॅकग्राऊंडवरती टॅप करायचं आहे, पिक्चर और टेक्स्चर्स फिलला टॅप करायचं आहे तुम्हाला, टेक्स्चर्सवरती यायचं आहे, वॉटर ड्रॉपलेट्सवरती टॅप करायचं आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. एकदा रिपीट कॅन्सल आपण याला करतोय. नवीन आपण टॅप करतोय, डिझाईन टॅबला जायचं आहे, व्हेरियंटला टॅप करायचं, background style, format backgrounds, picture और टेक्स्चर्स फिलला या ठिकाणी यायचं आहे, वॉटर ड्रॉपलेट्सला टॅप करायचं आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. सेम तीच प्रोसेस आहे. एकदा घेतल्याच्या नंतर कॅन्सल करा आणि परत नव्याने त्याला सोडवा. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतो या ठिकाणी. परत प्रश्न असा आहे, डिझाईनला जायचं आहे तुम्हाला या प्रश्नासाठी, स्लाइड साईजला टॅप करायचं आहे, कस्टम स्लाइड साईजला टॅप करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला 30 टाईप करायचे, खालच्या बॉक्समध्ये हा पूर्ण संख्या सिलेक्ट करून 15 टाईप करायचे, ओके बटनावरती टॅप करायचं आहे, इन्शुर फिट करायचं आहे या ठिकाणी तुम्हाला आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. एकदा रिपीट जाऊ आपण त्या ठिकाणी. पहिलं डिझाईनला टॅप करायचं आहे, स्लाइड साईजवरती टॅप करायचं आहे, कस्टम स्लाइड साईजला जायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला 30 सेंटीमीटर्स असं घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला 15 सेंटीमीटर घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला ओके बटनावरती टॅप करायचं आहे, सबमिट बटन इन्शुर फिटला टॅप करून सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. 4 नंबर्स प्रेझेंटेशन तुम्हाला ग्रे स्केलमध्ये दाखवायचं आहे. व्ह्यूला जायचं आहे या ठिकाणी या प्रश्नासाठी आणि ग्रे स्केलला टॅप करायचं आहे. व्ह्यूला जाऊन ग्रे स्केलला टॅप करायचं आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. व्ह्यूला आपण जातोय, ग्रे स्केलला आपण टॅप करतोय, सबमिट बटनावरती टॅप करतोय. अशा पद्धतीनं 38 नंबरचं सेशन तुम्हाला समजलं असेल. परत पुन्हा आपण भेटू 39 नंबरच्या सेशनमध्ये. Thank you so much.